कोण म्हणतं हो गडकोट बोलत नाहीत? कधी गेलास कुठल्या गडावर तर तेथील पडक्या भिंतींना कान लावून ऐका. तुम्हाला त्या तमाम मावळ्यांनी दिलेल्या हर हर महादेवच्या घोषणा ऐकायला मिळेल. कधीतरी गडांवरील मंदिराच्या भग्न वास्तूंशी बोलून बघा, ते तुम्हाला म्लेंछांनी त्यांच्यावर केलेल्या जखमा दाखवतील. कितीतरी गोष्टी आहेत गडांवर. महाराजांनी हे गडकोट पर्यटनासाठी उभे केले नाहीये हो. हे गडकोट खूप काही सांगू पाहत आहेत. फक्त तुम्ही आम्ही मोबाईलच्या कॅमेऱ्यातून बाहेर पडलो तर आपला समृद्ध इतिहास नक्की कळेल. बघा, जमतंय का?
डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी.